नमस्कार मैं गौरव जाजोदिया डायरेक्टर जय बालाजी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज आज हम लोग जय बालाजी सतारा हाफ मैराथन के रन में हैं और ये उत्साह रनर्स का देख के बहुत ही अच्छा लग रहा है रूट इज ब्यूटीफुल और रनर्स के फीडबैक बहुत अच्छे आ रहे हैं सब ने बहुत इंजॉय किया है और मेडल्स आर रियली वेरी अट्रैक्टिव बहुत पसंद आ रहे हैं एंड आई वुड विश Uh, wish, uh each and every

गाड्या होतो पेशंट प्रतिकच होतात आस्तमा एकदा सगळं पेशंट होतं त्याच्यासाठी ज्या काय फॅसिलिटी अवेलेबल करायला पाहिजे त्या सगळ्या फॅसिलिटी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत आणि कुठलीही इमर्जन्सी होऊ नये आणि झाल्यास त्याला तात्काळ सेवा मिळावी अशा पद्धतीने सगळे मॅनेजमेंट आम्ही केलेले आहे आणि इथून सुद्धा आम्ही करत राहू प्रतिभा हॉस्पिटल नेहमीच सहकार्याची भूमिका घेतं आणि अशा पद्धतीनं आम्ही हे सगळं काम पाहतो आहे धन्यवाद आम्हाला आता दहा दहा आले पेशंट दहा पैकी दोघ रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट सारख म्हणजे पडले होते त्याला अब्रेज इंजुरी आणि काही मसल इंजुरी आलेल्या आहेत अदरवाइज मेजर इमर्जन्सीज काही नाही आलेले आणि हो नाही मला हे छातीत दुखलेला पण पेशंट आला होता चेस्ट पेनचा पण समज त्याला पल्स रेट वाढला होता त्यामुळे छाती दुखत होतं अदरवाईज त्याला काय मायाकॉल इंजुरी वगैरे असं काय असतात नमस्कार मी डॉक्टर सोमनाथ साबळे इथं हॉस्पिटल प्रायव्हेट हार्ट लिमिटेड जे हॉस्पिटल आहे ते या सातारा हिल मॅरेथॉनचं गेले कित्येक वर्ष मेडिकल पार्टनर म्हणून आम्ही काम पाहतो तर इथं मी माझ्यासोबत आमची सगळी पूर्ण टीम डॉक्टर संजय साठे हे चीफ इंटेन्सिविस्ट डॉक्टर अंशुमन एकवाड हे फिजिशियन डॉक्टर बरकडे हे ऑर्थोपेडिक सर्जन त्याचबरोबर आमचे बरेचसे रेसिडेंट डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ नर्सेस सगळे एकवॉर्ड बॉईज अशी मोठी टीम आमची कित्येक वर्षापासून इथं आम्ही मेडिकल पार्टनर म्हणून काम करतो इथे येणारा प्रत्येक इमर्जन्सी हँडल करण्यासाठी ज्या काय फॅसिलिटीज लागतात त्या सगळ्या फॅसिलिटीज आम्ही या टेंटमध्ये अवेलेबल ठेव केलेल्या असतात अगदी छोट्या छोट्या पासून फॅक्चर्स असू देत किंवा काही मोठी काही असेल की हेड इंजुरीसारख्या डोक्याला मार लागलेलं ला असणं किंवा एखाद्याला हार्टचे जे प्रॉब्लेम्स होतात ते सगळे इथं आम्ही टॅकल करत असतो अगदी हार्ट अटॅकपासून डोके जेव्हा वाढतात किंवा काही या पद्धतीचे जे आजार आहेत हे सगळे आम्ही इथं टेंटमध्ये टॅकल करत असतो आणि कुठलीही कॅज्युअल्टी कुठलाही गंभीर काही होऊ नये यासाठी आमचा नेहमीच प्रयत्न असतो त्याचबरोबर आमचे कार्डॅक ॲम्ब्युलन्स आणि सगळ्या या गोष्टी इथं सज्ज असतात ऑन रूट पण बऱ्याचशा आमच्या अँब्युलन्स असतात काही इव्हेंच एक एखादी घटना घडली तर लगेच इकडे किंवा हॉस्पिटलला आम्ही त्या गोष्टी टॅकल करत असतो तर साधारण आठ हजार स्पर्धकांनी नोंदणी केली होती त्या आठ हजार स्पर्धकांनी ही स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि सर्वांनी साताऱ्याचा निसर्गसंपन्न स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे अतिशय जास्त उत्साह सातारकरांनी चेअरिंगमध्ये आणि रनर्सनी या रूटवर दाखवलेला आहे मी आयोजकांतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की या स्पर्धेला आपण असा उद्दंड प्रतिसाद दिलात आणि अशाच प्रतिसादाची पुढच्या वर्षीसाठी अपेक्षा करतो नमस्कार मी आदिती घोरपडे आठ हजार लोकांनी भाग घेतलेला आहे खूप उत्साहात आजची रेस पार पडली आहे त्याबद्दल मी पूर्ण सातारकरांचे खूप आभार मानते त्यांनी खूप छान चेअरिंग केली आणि खूप छान सपोर्ट केला आम्हाला आणि मी सातारा ज्या प्रतिनिधी ब्युरोक्रॅट्स पोलीस आणि सगळे मीडियावाले सगळे रनर्सच्या खूप खूप आभार मानते सगळ्यांनी खूपच कार्य केलं आणि आज खूप माहोल झालेला आहे आणि अशी आशा करते की नेक्स्ट टाईम पण असंच सगळे हेल्प करतील आम्हाला आणि खूप खूप लोक भाग घेतील थँक्यू